दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
आषाढी वारी शांतीपूर्ण आणि भक्तिमय वातावरणामध्ये पार पाडण्याकरिता पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सोलापूर ग्रामीण जिल्ह्यामध्ये अवैध दारू निर्मिती भागामध्ये छापा कारवाई करून हातभट्टी दारूची वाहतूक होणार नाही याकरिता कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांना आदेशित केलं होतं. त्याप्रमाणे आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी 26 जून रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे वेगवेगळे चार पथकं तयार करून कारवाई करण्यात आली. यावेळी मिळालेल्या माहितीनुसार चार अवैध हातभट्टी दारू निर्मितीच्या ठिकाणी छापे मारून बॅरलमधील 25,400 लिटर गुळ मिश्रित रसायन आणि 155 लिटर तयार हातभट्टी दारू मिळून आल्यानं जागीच नष्ट करून कारवाई करण्यात आली. तसंच सोलापूर ग्रामीण जिल्ह्यामधील नातेपुते, माळशिरस, अकलूज, वेळापूर, पंढरपूर इत्यादी पोलीस ठाणे हद्दीतील पालखी महामार्गावर चालणाऱ्या अवैध दारू विक्रीच्या एकूण 10 केसेस करून 22,896 रुपये किमतीचा देशी विदेशी दारू आणि हातभट्टी दारू जप्त करून एकूण 10 आरोपींविरुद्ध दारूबंदी कायद्याखाली कारवाई करण्यात आली. याप्रमाणे एकूण 14 केसेस दाखल करून 10,33,996 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. संपूर्ण आषाढी वारी कालावधीमध्ये अवैध दारूधंद्यांवर कडक कारवाई करण्यात येणार असून वारंवार गुन्हे करणाऱ्या इसमाविरुद्ध कडक प्रतिबंधक कारवाई करण्यात येणार आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर, नागनाथ खुणे, विजय शिंदे, सूरज निंबाळकर यांच्या पथकानं पार पाडली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.